जसं की आमच्या रिलेशनशिपला 10 वर्ष ह्यावेळेस पूर्ण झालेत, तसेच आमच्या फ्रेंडशिपला पण 10 वर्षे पूर्ण झालेत ह्यावेळेस.
गाईज नमस्कार सगळ्यांना, कशात सगळे? मी पायल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर गाईज माझे जसं की तुम्हाला माहिती आहे, आमच्या म्हणजे माझ्या आणि प्रतीकच्या रिलेशनला आता ऑगस्ट महिन्यामध्ये 10 वर्ष होईल. तर तसंच आम्ही प्रतीक आणि मी कॉलेजमध्ये भेटलो आणि आमचे सगळे कॉलेजचे जेवढा पण आमचा ग्रुप होता तो सगळा पण तेव्हा आम्ही ते पण सगळे तेव्हाच भेटलो होतो, म्हणजे 10 वर्षाआधी. तर विचार करा आमच्या कॉलेजच्या फ्रेंडशिपला सगळे आमचे फ्रेंड्स आहेत जेवढे पण प्रतीकचे आणि माझे कॉमन फ्रेंड्स आहेत, तर आमच्या फ्रेंडशिपला पण 10 वर्ष झाली आहे. आणि म्हणजे आता थोडासा गॅप होता, सगळे आपापल्या कामात व्यस्त आहेत आमचे मित्र वगैरे, आणि आम्ही पण ऑब्व्हियसली आम्ही पण आमच्या कामात व्यस्त, तर जास्त कोण कुणाला भेटलं नव्हतं. तर खूप दिवस झालं. फक्त रोहित असा आहे की जो दरवर्षी गावावरनं आला की तो आम्हाला पहिले भेटतो, पण याच्या व्यतिरिक्त जास्त कोण बाकीच्या कोणच आम्हाला फ्रेंड्स भेटले नाही. लग्नामध्ये भेटले होते, पण त्याच्यानंतर अजून आम्ही कुठं फिरायला वगैरे गेलो नाही, काहीच प्लॅन नव्हता केला. सो आम्ही चाललो आहे आता लोणावळ्याला फिरायला, मी, प्रतीक आणि आमचे सगळे फ्रेंड्स. सो तिथं आम्ही विल्ला वगैरे नाही का बुक केला आहे. तर सो खूप मजा येणार आहे ह्या व्लॉगमध्ये. तुम्हाला थंबनेलवरनं कळलंच असेल की आम्ही कुठं जाणार आहे. ऑब्व्हियसली आता मी पण सांगितलं आहे की लोणावळ्याला जाणार आहे. तर गाईज व्लॉग एंडपर्यंत बघा. आणि मला नाही वाटत की मी जाताना तिथे एवढे पार्ट्स घेईल, कारण की जेव्हा मी माझ्या फ्रेंड्स सोबत असते तेव्हा मी विसरून जाते की मला व्लॉग पण करायचा आहे. सो एन्जॉयमध्ये आता बघू <laughs> किती व्लॉग होतोय सक्सेसफुल हा. सो व्लॉग एंडपर्यंत बघा गाईज. सकाळी सकाळी आता खूप लवकर आम्ही निघणार आहे. सो पटकन आवरतो आणि निघतो, प्रतीक पण आवरतोय. सो व्लॉग एंडपर्यंत बघा गाईज.
तर आम्ही आलोय आता बाहेर विलाला फ्रेंडसोबत परत फिरायला. तर तुम्हाला दाखवतो पहिला विला कसा आहे आणि आमचा आज एन्जॉयमेंट दाखवतो. तुम्हाला दाखवतो स्विमिंग पूल. आता हे बघा, स्विमिंग पूल आहे.
गाईज सगळ्यात पहिलं कोणच पाण्यात गेलं नव्हतं म्हणून मी गेले पाण्यात. आणि मी खूप दिवसापासून असं पूलमध्ये वगैरे गेले नाही, त्याच्यामुळे उतरले आणि स्नेहलला पण ढकलून दिलं.
खूप आगाऊ मुलगी आहे ही. हिने मला विनाकारण पाण्यात ढकललं.
नाही नाही, खूप हुशार आहे ही.
नाही.
हिच्या एवढी तर हुशार कोण नाही, म्हणून सकाळी आपल्याला उशीर झाला.
माझ्यामुळे उशीर झाला ना सगळ्यांना.
तू जेवढी हट्टी आहे तेवढेच आम्ही पण हट्टी आहे. तुला आणल्याशिवाय आम्ही राहिलोच का?
मी येत नव्हते, काय विषय झाला, आम्हाला यायचं म्हणजे मला यायचं नव्हतं आणि त्याच्यामुळं मी म्हटलं की मी नाही येत, प्रतीकला तू जा.
राहून दे, येतो येतो नंतर.
तर असं करता करता आम्ही आलो आणि माझ्यामुळे इथे यायला पण उशीर झाला. सो थांबा जरा, मी मेकअप करते थोडा.
ए अरे ना तू काय.
बघा प्रतीक घाबरायला लागला नुसतं. जा जा, अरे भिजणारच आहे तू तसं पण.
रोहित्या, घे त्याला, घे घे.
हॅलो, इथपर्यंत आलो.
अरे काय लहान पोरांसारखं करतो तू काय? सोनू, तू काय श्रुती काय का? तिला घे, तिला घे, तिला घे. सोन, तिला घे, तिला, तिला. रोहित्या, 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 अय रोहित, तिला घे, तिला.
नाही नको.
लवकर घे, लवकर.
मी तुला एवढ्या सपोर्ट करत होतो ना मी.
हा हा,
सपोर्ट करत होतो ना, आता काय आता हे.
नाही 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 नाही, घे लवकर तिला, घे घे. नाही
ए यार, प्लीज नको.
चल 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 खाली ये लवकर.
आण तिला रॉडच्या पलीकडं, आण तिला पलीकडं.
मग उचल डोळ्याला उचल आपण पाय. ये आता पाणी काय उडवलं तू?
रोहित्या बघ, रोहित्या बघ.
अरे ये, हा ये.
हा, मग थांब थांब थांब.
यायचं ना तर वरून ढोकून देणार वर गेल्यावर.
ती जाणार कल्टी मारून तिकडे.
एवढं तिला मी मागापासून सपोर्ट करतोय, जा जा जा. येऊ माणूस मला का फुल भेटी, तिला क्रॅम्प आलाय म्हणून ती थांबली. पायल चालू तिथं बघा, फुल एन्जॉय चालू आहे.
फुल एन्जॉय. आणि
इथं अजून बघा, अजून भरपूर चिकन आहे.
अजून हे पण चिकन आहे, यात पण चिकन आहे.
हे तंदूर बनवायचे.
तंदूर बनवायची, तंदूर ती रात्री.
तुम्हाला दाखवतो कॉपीराईट.
पण दाखवते बाहेर.
खाली तुझे
काय
वर तरी आधी.
काय पासवर्ड?
अरे पकडली तू, वर ये आधी. नाही रे. हा.
लाव तुला कुठलं लावायचं?
उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा. त्यांचं काय सांगितलं? अरे
नक्कल मारली पाय मारला लय घाण मला.
तू वर ये आधी. हा, नीट ये. तू वर ये आधी.
नख लागला बघ इथं. लागला लय घाण.
वर चढ रे तू, कमरा पायावर पाहिजे ना माझ्या. खांद्यावर बस. वर सरक. खांद्यावर ये. हा, नाही रे पडत, तू धीर आहे का? सरळ हो. अरे थांब यार.
उभं राहा की.
ए, अरे.
आता तुम्ही आमचा एन्जॉय बघितला, कॉपीराईटमुळे आम्ही पळवलं होतं सगळं. तर इथं चालू आहे बार्बिक्यूची तयारी. राडा पायल राऊत बार्बी बार्बी
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बार्बिक्यूची तयारी करत आहे.
बार्बी बार्बी बार्बीक्यूची. सो गाईज, काय झालं माहिती का? आता आम्ही यांना जे विला आहे, विला ज्यांचा आहे, त्यांना स्टिक मागायचं नाही विचारलं आणि ते गेलेत घरी आता त्यांच्या त्यांच्या. तर आता आम्ही जुगाड करतोय काहीतरी, हे ठेवून म्हणलं नाही का काय होतंय का बघू आता. पण आता करणार तर आहे आम्ही.
हे ठेवलेलं आहे आणि कोळसा बेस त्यांनी दिलेला आहे, तर कोळसा आहे.
ते जवळ आण रे जरा, असं होतंय का?
तर मी तर आता भरपूर चिकन खाल्लेलं, मी काय एवढं चिकन खाणार नाहीये. मी एकदम दाबून चिकन खाल्लेलं आहे मगापासून. दोन दोन 1 किलो तर चिकन मीच खाल्लं असेल 2 किलो मधलं, आणि त्यातलं आता 1 किलो ठेवलं इथं.
हा, हे काढ रे, हे काढ इथून बाहेर.
मस्तपैकी बार्बी बनवत दाखवतो बरं पार्टी
थांब
ते खाली डायरेक्ट ते खाली.
वरती घे परत.
तुम्हाला दाखवतो, जेवढा एन्जॉय होईल तेवढा तुम्हाला दाखवणार. ह्यांचा बार्बिक्यूचा बाजार उठलाय पॅटर्न
मी नाही. बघू आहे.
काय होते पायल?
हा, जाते, थांबा एक मिनिट.
अजून आणू का दोन प्लेट?
हो, आणले. विषय काय झालाय, हे सगळं भिजलंय ना म्हणून ते लवकर पेटत नाही. आता बघू पेटलं तर, नाही तर मग पार्सल सेवा उपलब्ध आहे. काय बोलतो नीरज?
कशाला हेच ह्याच्यावर पेटवायचं गॅसवर?
हा, गॅसवर पण होतंय.
जाळच तर पाहिजे ना त्याला, ऑफ तर पाहिजे ना जाळायची, मग काय एवढं.
येस बॉस, हो जाएगा.
तर बार्बिक्यूचा बाजार उठल्यामुळं सांगता येत नाही काय होतंय. मस्तपैकी पायल नाही का मस्तपैकी तंदुरी तंदुरी केलेली आहे. श्रुतिका पहिले बाईट घेते, कशी लागते सांग.
गरम आहे खूप.
भाजला तिला.
लकीली सगळे बाहेर गेले त्याने श्रुतिकाला चान्स भेटलाय सगळ्यात पहिले टेस्ट करायचं, नाही तर सगळे असते तर.
शिजलाय का?
हा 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 हा, मस्त.
छान लागतंय. खरं सांग, ब्लॉग मध्ये खोटं नको बोलू.
सिरियसली खूप मस्त लागतंय, खूप टेस्टी झालंय.
हा, झालाय माहिती का विषय, ते जे स्टिक दांडे असतात ना ते चिकन घालायचे ते बार्बिक्यूच्या, तर त्या नव्हत्या इकडं अवेलेबल. मग जे इथले होते ना विलाट हे करतात, सांभाळतात, तर त्यांनी आम्हाला दांड्यांचा जुगाड करून दिलाय, म्हणून आणून दिलाय.
जळलं ते.
तर आता त्यात करणार आहेत आम्ही. ओ हे का, हे बघा Chicken barbecue.
वरती घे. बोल आता.
सो मी हे फर्स्ट टाइम केलंय, ही तर नवीन प्रयोग केलाय. प्रतीक कसं झालंय सांग आता तू.
एकदम मस्त लागतंय. नीट दाखवतो, दिसत नाही मी खालचं नाही सगळं अँगल घेत. हां.
मस्त लागतंय ना? सो आता मी हे करायला ठेवणार आहे आणि मी पण खाणार आहे.
दाखवा.
जाम भूक लागली आहे, काढायला लागेल एक.
तर गाईज तिथं बघा ते कसे खायला लागले श्रुतिका आणि ते. ए, कसं लागतंय ग?
एक नंबर.
आवडलं?
खूप जास्त. तू खूप छान स्वयंपाक करतेस.
आता आमचं पार्सल पण येते. आम्ही जेवण काय बनवलं नाही, हे टाइमपास असंच नाही का करायला काही नव्हतं म्हणून हे असंच बनवतोय. आणि आता पार्सल जेवण आल्यावर जेवण करणारे, जाम भूक लागली आहे. सगळे पाण्यात एवढं खेळलं ना की पाण्यात राहून राहून आम्हाला भूक. सो गाईज हे बघा, माझ्यासाठी माझा प्री बर्थडे होतोय. तर माझा मित्र कुठे गेला का बाई? इकडे ये.
पशा.
तू इकडे ये पहिला.
राऊत राऊत चल.
काय काय काय?
राऊत राऊत.
हा, राऊत राऊत.
बहीण भाऊ.
तर हे बघा, आम्ही खूप दिवसातून भेटलोय ना आणि आम्ही एवढे
खूप वर्षांनी.
बघा भावाला किती काळजी, बघा भाऊ आवर्जून केक घेऊन आलाय.
दिवस किती वर्ष बोलत नव्हतो रे?
6 वर्ष ना, 6 वर्ष.
6 वर्ष बोलत नव्हतो आम्ही. आमची लय मोठी भांडणं झाली होती. 6 वर्षांनी भेटलोय. बघा, केक घेऊन आला डायरेक्ट. त्याला माझा बर्थडे माहिती होता.
प्री बर्थडे Celebrate.
Pre birthday celebration.
शेवटी भाऊ भाऊच असते.
हा, बरोबर आहे. रोहित्या, तू लाज वाटू दे जरा, तुला लाज वाटू दे.
हा. अरे हरका बस.
लाज वाटू दे जरा.
ऐक ना, तिला म्हण गावाकडून आलं, हेच तुझ्यासाठी सरप्राईज होतं. गिफ्ट होतं.
हा, मी आलो हे तुझ्यासाठी गिफ्ट घ्यायला.
हा, त्या बर्थडे साठीच प्लॅनिंग केलं त्यांनी.
हा, हे बघ, एक भाऊ तुला केक घेऊन आलाय आणि एक
बघू बर्थडे पर्यंत राहतोय का आता रोहित.
भाऊ
भाऊ तुला इथं घेऊन आलाय.
गावाकडून पुण्यात आले, इकडे आला.
हे आहे का नाही?
माझ्या सगळ्या मित्रांनी माझ्यासाठी बर्थडे प्लॅन केला इकडं. सो आता भांडे पण आलाय इकडं बघा.
हा.
रोहित उशीर आलाय जरा, पण आलाय भाई, ते महत्वाचं आहे. चला आता बर्थडे आहे भावाचा.
बरं, कॅन्डल लाव ना. लायटर कुठे?
ऐक ना, उभी उभी व्हिडिओ काढा ना माझी,
गाणं नको लावू, कॉपीराईट लागेल मग.
काय होईल?
गाण्याला.
तर मग पैसे नाही भेटणार आपल्याला.
उलट कॉपी.
हो, थोडे कडे चालू.
माझा उभा व्हिडिओ कोण काढतंय? धीरज, इकडे ये. उभा व्हिडिओ काढ.
थांब ना हळू.
तू कधी लायटर लावला नाही ना, त्याच्यामुळे ह्याला अनुभव नाही ना लायटरचा, त्याच्यामुळे.
नाही, मीच लावून.
अरे तूच लाव एक मिनिट, तूच लाव, तूच लाव.
असं असं.
म्हणून मी
तू का माणसं कोण आहे?
हो.
चला.
नाचा सगळे, नाचा, नाचा. तो बघ.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
有人。
हे बघा बंधू प्रेम.
बंधू प्रेम.
आहे बाबा.
जेवायला बसलो आता आम्ही सगळे.
इथं.
भाऊ आजारी पडलाय जरा, तापलाय जरा, त्यामुळं नीरज चारतो त्याला.
हो, हे पण टाकावं लागलं.
निघून गेला.
ते खा रोज.
तुम्हाला सगळं जेवायला बसलो आम्ही.
या जेवायला. सो एक मिनिट थांबा. तर गाईज, हे बघा, आता मी जेवताना ना, हे इकडे द्या लक्ष, अटेन्शन, इकडे इकडे इकडं. जेवताना मी सगळ्या माझ्या मित्रांची ओळख करून देते. हा आहे प्रसाद आणि कोइन्सिडन्स बघा, ह्याचं पण आडनाव राऊत आणि माझं पण. तर आम्हाला कॉलेजमध्ये सगळे चिडवायचे, बहीण भाऊ आहे तुम्ही, आहे ना रे, राऊत आडनावमुळं सगळ्यांना गैरसमज व्हायचा की आम्ही खरंच सगळे बहीण भाऊ आहेत. तर हा माझा मित्र पश्या प्रसाद राऊत.
DPR.
DPR. आणि हा आपला रोहित. रोहित तर तुम्हाला माहिती आहे पहिल्यापासूनच. आता लय तो जरा, आता त्याचा ना जरा थंडीने जरा हे झालं, झाले सुरू झाले. इकडे लक्ष द्या आता. हा आपला आर्यन. इकडे इकडे इकडं. हा आर्यन, नीरजचा भाऊ. ही स्नेहल, लास्ट ब्लॉग मध्ये बघितलंय. आणि ही श्रुतिका. आणि कॅमेऱ्याच्या मागं आहे प्रतीक, म्हणजे माझा नवरा. सो गाईज, या जेवायला, बाकीचं नंतर बोलते. नीरज जरा तिकडे आहे. तर गाईज, आता किती वाजलेत? रात्रीचे 2 वाजलेत आणि
2:15 झालेले आहेत.
झोपा काही येत नाहीये, इतके नाचलोय सगळेजण. व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असणार आहे. कॉपीराईट लागेल, त्याच्यामुळे मी काय केलंय, साऊंड नाही टाकलाय. माझा अवतार तर बघा. अरे केक वगैरे लागलं होतं ना सगळं, ते आता धुतलंय मी, पण खूप जास्त केक भरवलं होतं मला.
अच्छा.
तो ब्लॉग बंद कर आणि
ये लड़की बर्बाद कर देगी.
श्रुतिकाला नको, श्रुतिकाला.
आणि आम्ही सगळे एन्जॉय करताना हा प्राणी डायरेक्ट गायब झाला होता.
कारण तिला खूप गाढ झोप लागली होती.
श्रुतिका एकटी, आम्ही खाली डान्स वगैरे करत होतो आणि श्रुतिका वरती येऊन एकटी झोपली होती. बापरे.
लाईट बंद करून.
नाही तर काही लाईट वगैरे सगळं बंद होतं. बापरे, लय डेअरिंग आहे तिच्यामध्ये.
करत नव्हते ना वर येऊन?
मला तसलं काही जमत नाही.
काय करत होती?
Black magic.
Rohit म्हणतोय ब्लॅक मॅजिक तर नव्हती ना करत होती.
ब्लॅक मॅजिक मीच येतो उलट्या पायाने चालत.
So guys, good morning. रात्र आमची एवढी चांगली गेली आहे की तुम्हाला काय सांगतात, ब्लॉगमध्ये तुम्हाला कळलं असेल, कारण की कॉपीराईट इश्यूमुळे मी जास्त सॉंगचं नाही का टाकत नाही कोणती गोष्ट. तर आम्ही फुल एन्जॉय केला आहे. खूप वर्षातून भेटलो, त्याच्यामुळे रोहितला भेटत असतो, रोहितला सारखं भेटत असतो, पण बाकीचे सगळे खूप दिवसांनी भेटलो सगळ्यांना.
तर फुल एन्जॉय केला. आणि आता सकाळचे वाजले तर 9, 9, 9:30 वाजले असतील. तर आमचा इथून आम्ही आता इथून चेकआउट करणार आहे 11 वाजता. पण अजून कोण उठलं नाही, तर पहिलं सगळ्यांना उठूयात आपण. कशी होती रात्र? अंगदुखी कशी होती रात्र?
ह्याला विचारा.
एक नंबर.
रोहित मस्त आतमध्ये झोपला होता.
इकडं
आतमध्ये झोपून परत इथं येऊन झोपलाय सोफ्यावरती.
अशा स्टेला फार्म हाऊसमध्ये पाहायला मी पहिल्यांदाच आलेलो आहे. आम्ही आज आधी कुठे नव्हतो गेलो फार्म हाऊसमध्ये स्टेला, त्यामुळे आमचा एन्जॉय फुल झाला पहिल्यांदाच. आणि एक गोष्ट तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो, जरा फ्रेश होऊन दे. आम्ही सगळं का भेटलो होतो, काय गोष्ट आहे थोड्या वेळाने सांगतो जरा. आता उठल्यामुळे ना आवाज एकदम हे होतोय, घोगरा येतोय आवाज, त्यामुळं.
ओके, बुरबुरा, ठीक आहे. सेलिब्रेशन तर बघा, बॉम्ब फुटत नव्हता तर यांनी हाताने फोडून हे केले. चलो गाईज, उठो गाईज.
तर तुम्हाला मागाशी म्हणलं होतं की नाही का सांगतो आवरून आम्ही सगळे काय भेटलोय. जसं की आमच्या रिलेशनशिपला 10 वर्ष ह्यावेळेस पूर्ण झालेत, तसेच आमच्या फ्रेंडशिपला पण 10 वर्षे पूर्ण झाल्यात ह्यावेळेस. म्हणून आम्ही सगळे भेटलो आता करीबन 5-6 वर्षानंतर भेटलो.
हो
सगळे भेटलो असेल 5-6 वर्षांनी एकदम एकत्र ग्रुप आका अधूनमधून भेटतो.
हो, फक्त रोहित असा आहे की ज्याला आम्ही नाही का दरवर्षी भेटायचो, पण बाकीच्यांना सगळ्यांना आम्ही 6 वर्षातून भेटलो.
जेवढं तुम्ही बघता इथं ते सगळे आपली 10 आमचं रिलेशन सुरुवात झाली ना तेव्हापासून सोबत आहे सगळे. सगळ्यांना आमचं माहिती, आपण डाऊन वर खाली सगळं जे झाले आमच्या रिलेशनशिपमध्ये भांडणं बिंडणं ते सगळे त्यांनी बघितलेले आहेत आमचे रिअली.
सगळं सगळं हेच लोक होते जे <laughs> आमच्या सोबत होते तेव्हा त्या टायमाला.
हां, ह्या लोकांनी सगळ्यांनी आमची भांडणं बघितलेत, भांडणं रडारडी.
ह्याचं आयुष्य खराब होताना मी पाहिलंय.
हां, सुरुवातच यांच्यापासून झाली सगळी बघायची.
नाही झालं.
त्यामुळं आम्ही 10 वर्षानंतर पण भेटलोय असे, एक ट्रिप झाली नाही तर आम्ही आधी फिरायला यायचो, बसने फिरायला यायचो, खडक वाचल्याला फिरायला जायचो, सिंहगडला.
तुझा एक्सपिरियन्स सांग जरा लोकांना. पाहायला आल्यापासून तुझ्या आयुष्यात काय घडलं?
ते तर आमच्या लव्ह स्टोरीच्या ब्लॉगमध्ये,
जाऊन दे, इथेच भांडणं होती लोक, नको सांगायला.
ते तर लव्ह स्टोरीच्या ब्लॉगमध्ये.
आहे तुम्ही घेता का रील?
हं नाही बाबा, अजून तर नाही घेत, बंद करतो.
नीरज आला तुझ्या पैसे बघ परत. माझी ती मी तुला बुकवीन. हा, हे गाईस, तर
ते कुठे गेले पुढे?
हे गाईज, काय आता व्लॉग एंड होते. आता आम्ही चाललो सगळे घरी इथून. हा फार्म हाऊस आहे, तुम्हाला दाखवला नसेल आम्ही काल काहीच.
पण आता फार्म हाऊस काय दाखवायचं ना, घरासारखं घर असतं, त्याच्यामुळे माझे मित्र बघा.
आम्ही जाम होतो ना का. बाय
यांना बघून घ्या आता.
सो बाय करा सगळ्यांनी, चला
बाय.
लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ब्लॉग शेअर करा. बोला
माझ्याकडे काय दाखवते इकडं यार.
फॉलो
थांब एक मिनिट, स्टार्ट.
कमेंट काय करायचं?
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा.
बाय बाय, शाळे शाळे शाळे.
बाय करा, बाय. सगळं मी सांगू का रे तुम्हाला?
चला, बाय.
तुम्हाला करता येत नाही का हातवरती?
कमेंट करा सगळ्यांनी, कसा आहे आमचा ग्रुप नक्की सांगा तुम्ही, कसं वाटलं आमचा व्लॉग हा.
हात नुसतं हलवायचं आणि काय. गाईज, तर आता आम्ही निघणार आहे. आम्ही प्लॅन केला होता की इथून कार्ल्याला जायचं, पण आता आमचे अवतार बघितले असेल तुम्ही, आम्ही उठलोय तसं निघतोय आता, म्हणून बघू कार्ल्याला कधीतरी जाईल.
चला, गाडी. लय गरम झाली गाडी.
सो आत्तासाठी व्लॉग इथंच एंड करते. Bye bye guys.